अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करो, स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस शुभ जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि मी आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय खूप सुंदर आणि महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. या पवित्र आणि अद्भुत प्रवासाची रक्षाबंधन हा सण दरवर्षी श्रावण महिन्याच्या पौर्णिमेला साजरा केला जातो. शास्त्रात असं वर्णन आहे की रक्षाबंधनाचा सण भद्रा काळात कधीही साजरा करू नये. भद्रा काळात राखी बांधणे अतिशय अशुभ मानले जाते. यंदा मात्र भद्रा काळ जो आहे तर तो आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आहे. वार आहे शुक्रवार, या दिवशी आहे. तर तो भद्रा काळ दोन वाजून बारा मिनिटांनी सुरू होत आहे. तर हे आणि आठ तारखेलाच मध्यरात्री एक वाजून बावन्न मिनिटाला संपणार आहे. त्यामुळे रक्षाबंधनाच्या दिवशी यंदा भद्रकाळ नाही आहे. यामुळे संपूर्ण दिवसभर तुम्ही आपल्या भावाला राखी बांधू शकता. पण धर्मशास्त्रानुसार असं मानलं जातं की बहिणीने राखी बांधण्यासाठी भावाच्या घरी स्वतः जावे. पुराणानुसार जी बहीण स्वतः जात नाही आणि भाऊ बहिणीच्या घरी येतो त्या बहिणीला दोष लागतो. म्हणून अशी प्रथा आहे की रक्षाबंधनाला बहिणीने भावाच्या घरी जावे. भाऊ कुठेही असो बहिणीने जाऊच. तर भाऊ तुमच्याजवळ नसेल, परदेशात असेल, राहत असेल किंवा काही कारणाने तुम्ही भावाकडे जाऊ शकत नसाल तर तुम्ही भावाच्या नावाने रक्षाबंधनाची थाळी, राखी, मिठाई, अक्षता, रोळी, चंदनाचा तिलक भगवान गणेशाला आपला भाऊ समजून त्यांच्या मनगटावर बांधा. ती राखी आपोआप तुमच्या भावाच्या मनगटापर्यंत पोहोचेल. मग तुम्ही श्रीकृष्णाला बांधा किंवा नारायणाला बांधा, ज्या देवतेची तुम्ही भक्त आहात त्यांच्या मनगटावर बांधा ती राखी. स्वतःच तुमच्या भावापर्यंत पोहोचणार आहे ती राखी. आणि मनापासून बांधलेली बांधलेली राखी, श्रद्धेने बांधलेली राखी स्वतः ईश्वरतुल्य बनते. रक्षाबंधनाला जेवणात काय बनवावं पाहूया. भक्तांनो, रक्षाबंधनाच्या वेळी लसूण कांदा विरहित जेवण बनवावे, कारण यावेळी देवशक्ती ईश्वर स्वतः पृथ्वीवर येतात, तेही आपल्या भक्तांकडून राखी बांधून घेण्यासाठी पृथ्वीवर येतात आणि त्यांना भोग अर्पण केला जातो. या दिवशी भावामध्ये साक्षात देवांचा वास असतो. भगवान भावामध्ये निवास करतात. म्हणून कांदा, लसूण, मांस, मद्य, बिडी, सिगारेट, गुटखा इत्यादी या दिवशी कधीही खाऊ नये, बनवू नये, नाहीतर रक्षाबंधन खंडित होतं. जेवणात तुम्ही खीर, पुरी, गोड हलवा, गोड शेवया नक्की बनवा. घरात काहीतरी गोड नक्की असावे, कारण साक्षात भावामध्ये भगवान या दिवशी वास करतात आणि बहिणीला भरपूर आशीर्वाद मिळतो. त्यामुळे गोड पदार्थ नक्कीच बनवायला हवा. मित्रांनो, आपण हिंदू आहोत, त्यामुळे धर्मशास्त्राचे पालन तर करावेच लागते. रक्षाबंधनावर एक असा उपाय आहे की जर बहिणीने हा उपाय केला तर तिला जगातील कोणतीही शक्ती श्रीमंत होण्यापासून थांबवू शकत नाही. तर हा उपाय आमच्या घरीही केला जातो. भावाला उच्च पद मिळते, सरकारी नोकरी मिळते, व्यापार बंद असेल तर तो जोरात चालू लागतो. भावाला कधीही कोणाची नजर लागत नाही. अपघातामध्ये त्याच्या म्हणजे मृत्यू होत नाही. आणि हा उपाय केल्यावर भावा बहिणीचे प्रेम वाढत जातं. पहा, सर्वप्रथम भावाला राखी बांधल्यानंतर आपल्या हातात काहीतरी रुपये घ्या आणि मूठ बांधा. नंतर भावाच्या अंगावरून सात वेळा उतरवा आणि तुमच्या मुठीतले पैसे घेऊन जा. त्यातून राखी खरेदी करा आणि ती राखी पिंपळाच्या झाडाला किंवा कुठल्याही धार्मिक वृक्षाला बांधा. त्या वृक्षाला टिळक करा, गोड भोग अर्पण करा आणि त्या वृक्षाला राखी बांधा. यामुळे तुमच्या भावाचे रक्षण होईल, त्याला विजय मिळेल. असं केल्याने बहीण आणि भाऊ दोघेही कल्याण दोघांचं होऊन जाईल, भलं होईल. भावाला नजर दोष, कालसर्पदोष, पितृदोष, राहूदोष, शनिदोष, भयंकर गरिबीचा दोष कधीच लागणार नाही. तर हा उपाय जो आहे तर तो तंत्रशास्त्राच्या अध्याय क्रमांक त्र्याऐंशीमध्ये स्पष्ट लिहिला आहे. जर रक्षाबंधनाला हा उपाय केला तर साक्षात भावाला श्रीमंत होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. दिवसेंदिवस खूप प्रगती होते. बहिणीचे भावाप्रती प्रेम कायम राहते. घरात इतका पैसा येतो की तुम्ही कधी याचा म्हणजे असा विचार केला नसेल. हा उपाय खास करून रक्षाबंधनालाच केला जातो, वर्षातून एकदाच. तर रक्षाबंधन वर्षातून फक्त एकदाच येतं. त्यामुळे मित्रांनो, हा उपाय करून लवकर टाका तुम्ही त्याच दिवशी. काय माहीत तुमचं भाग्य उजळून निघेल. कारण आपल्याला ठाऊक नाही की मी कधी कोणाचं भाग्य बदलेल, सांगता येत नाही. आणि सच्च्या मनाने केलेला उपाय स्वतः ईश्वरही निष्फळ करत नाही. आणि जर एखादी बहीण भावासाठी हा उपाय करत असेल तर स्वतः ईश्वरही हा उपाय वाया जाऊ देत नाही. कारण यात बहिणीचा आशीर्वाद असतो, तिचं प्रेम असतं, ममता असते, भावाप्रती खरी श्रद्धा असते आणि याच श्रद्धेला पाहून ईश्वर हा उपाय सफल करतात. तर मित्रांनो, जर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर कृपया हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर आपण दररोज अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. तर आजचा व्हिडिओ मी आपल्या स्वामी समर्थ महाराजांनी रुजू करते आणि इथंच थांबते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.